नमस्कार. आज आपण इथं फुलांच्या संमेलनात आलेलो आहोत. आपल्याकडे इथं कोणकोणती फुलं आली आहेत ती तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवणार आहे. झेंडूचं फुल आहे, जाई जुईचं फुल आहे, फुलांचा राजा गुलाब आहे आणि निशिगंध आहे. ही लोक आलेली आहेत, ही फुलं इथं आलेली आहेत आणि ती कशासाठी आले तुम्हाला माहिती आहे? ती त्यांचा राजा जो आहे, फुलांचा राजा गुलाब, ह्याच्या स्वागतासाठी आलेली आहे. हे स्नेह संमेलन आहे त्यांचं. ते एकमेकांच्या प्रती आपलं प्रेम व्यक्त करणार आहे. आलं लक्षात? सर्वात प्रथम सर्वात प्रथम सर्वांचं लक्ष आहे. सर्वात प्रथम ह्या जाई जुई ज्या आहेत ह्या त्यांच्या गुलाब राजाचं स्वागत करणार आहेत. कसं स्वागत करणार आहे पाहायचंय तुम्हाला? बघा तर जाई जुई बोला, गुलाब राजांना काय सांगणार तुम्ही दोघी? मोठ्या आवाजात बोलून सांगा.
स्वागत करता गुलाबाचे नमस्कार आवाज फुलांचे राजे गुलाब आपले समेलात समेलात स्वागत आहे. आपल्यामुळे समेलाची शोभा वाढली
आहे. गुलाब राजामुळे स्नेह संमेलनाची शोभा वाढली आहे. त्यांनी स्वागत केले. आपण टाळ्या वाजवूया. कोणासाठी? फुलांचा राजा गुलाब राजा ह्याच्यासाठी. आता स्वागत तर झालेलं आहे, मग आता स्नेह संमेलनात स्वागतानंतर स्वागत गीत बोलणार आहे निशिगंध. चला बाई पुढे या, निशिगंधाबाई या पुढे, बोला, मोठ्या आवाजात बोला. हा,
स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता ज्ञान मंदिरी आपुल्या या, ज्ञान मंदिरी आपुल्या या, स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता. थोर गुरु हे म्हणाला, थोर गुरु हे म्हणाला, लागता आजला, लागता आजला, होतात होत तुला पाहुनी आज मनासारखा, आज मनासारखा, निसा ग सा रे निसा, निसा ग सा रे निसा. स्वागता.
स्वागतम करूया, स्वागता स्वागता.
छान छान छान. आता ह्या पुढे जाऊन स्नेह संमेलनात पुढे झेंडू आपली एक गोष्ट सांगणार आहे.
एक लाकूड तोडा होता. तो रोज जंगलात जायचा झाडे तोडायला. एक दिवशी तो एका झाडावर चढला व आणि तोडायला घेतलं. तेव्हाच एक छोटीशी नदी होती, त्याच्यात त्याची कुल्हाड पडली आणि तो रडू लागला. आणि एक पाण्यातून एक देवी बाहेर आली. बोलला, काय झालं रे लाकूड तोडा तुला? लाकूड तोडा म्हणाला, माझी कुल्हाड पान नदीत पडली आहे. देवी बोलली, मी एक कुल्हाड, माझ्याकडे कुल्हाड आहे खाली, मी घेऊन आली. पहिली आणली तिने सोन्याची कुल्हाड, मग चांदीची, मग लोखंडाची. मग तो बोलला, पहिली सोन्याची आणली. तो बोलला, ही नाही माझी. मग ती परत गेली आणि लोखंडाची आणली कुल्हाड. आणि तो म्हणाला, नाही, ही माझी कुल्हाड नाही. नंतरला दुसरी लोखंडाची कुल्हाड आणली. तेव्हा म्हणाला, ही माझी कुल्हाड आहे.
छान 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 छान. आजच्या ह्या संमेलनात, फुलांच्या संमेलनात गुलाब राजा तुमचं स्वागत झालं. तुमच्या स्वागतासाठी स्वागत गीतही म्हटलं आणि गोष्टही सांगितली गेली. तुम्हाला आज कसं वाटतंय ते तुम्ही सांगा आम्हाला.
माझ्या संबंधी मित्रांनो व मैत्रिणींनो, या संमेलनात आपण माझे स्वागत केले. माझे मन हरखून गेले. आज मी खूप आनंदी आहे. आजपर्यंत सर्वांच्या स्वागताला मीच पुढे असायचो, पण आज माझे स्वागत, मन अगदी प्रसन्न झाले. मित्रांनो, आपला सुगंध असाच सर्वत्र दरवळत राहो असे मला मनापासून वाटते. प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा असे मला मनापासून वाटते. धन्यवाद.